नमस्कार मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता रस्त्याने जाताना आपल्याला एक शेतकरी भेटला, तो आवता आणि आलता, तर त्यांची वाईस मुलाखत घेऊ, ते काय करत होते. तर नमस्कार दादा, सर्वात पहिल्यांदा तुमचं नाव सांगा,
नमस्कार. अ, प्रणव जगदाळे.
तुम्ही काय करत होता?
काय नाही, कुळवाय गेलतो आई.
हा का?
हा, दोन दोन आठवडे झालं पाऊस होता, वापसा नाही.
हा हा
आज वापसा गावला, म्हणलं घ्यावं कुळवून.
हा का?
हम्म.
बरं बरं, मग तुमच्या इकडं पाऊस होता म्हणायचं.
हा, दोन आठवडे झालं सलग पाऊस होता.
हा,
चार वाजले म्हणलं निघाव गोठ्याकडं, दाराचं बी टायमिंग झाला आता.
म्हणजे गुरं आहेत का तुमच्याकडं?
हा, गुरं आहेत ना.
किती गुरं आहेत?
म्हशी आहेत, वीस म्हशी आहेत, पंधरा सोळा गाय आहेत, दोन बैल आहेत, एक वा वासरू आहे.
हा हा, बरोबर. थांब,
आहे म्हणायचं. आता आवत सोडायची आणि मका आणायची आता.
आता मका आणायची का?
हा, गोठ्यावर आपल्या गडी आहे, त्याने मका काढून ठेवली असेल.
हा,
आता बैल झोपायची सगळी, मका घेऊन यायची तेवढी.
बैल तुम्ही धुतलेले दिसतात आत्ताच.
ती काय ते आता वाड्यात म्हणलं पाणी पाजत होतो, पाणी मारलं वाईस बैलांना.
हा ना, मग एका कामात दोन्ही कामं करताय म्हणायचं तुम्ही.
आता आपण आंघोळ करतोय म्हणलं त्यांना दोन चार दिवसांनी जास्तीत जास्त का ना,
दोन चार दिवसांनी धुता म्हणायचं.
दोन चार दिवसांनी. हा तेवढा
काय काय माणसं बघा मित्रांनो, काय काय माणसं दोन दोन महिने तीन तीन महिने धुवत नाही. आणि हा शेतकरी,
नाही, आपल्या इथं चार दिवसाला तरी बैल धुतलीच जातात.
हा हा, म्हणजे तुमचं नियोजन म्हणायचं काटा आहे.
नाही नाही, एक वेळेस स्वतः आंघोळ करायची विसरल, पण बैलांना चार दिवसाला धुतलीच पाहिजे.
अरे वा वा वा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता बैल कशी ओके मध्ये आहेत. एवढी चिखलात आवतात जाऊन आलेत सुद्धा तरी सुद्धा कशी ओके मध्ये आहेत. आणि बैल तर आपल्या चॅनल मध्ये तुम्ही बघितलेतच कशी काय बैल आहेत. तर दादा धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल, तुम-, तुम्ही आम्हाला वेळेला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
तर धन्यवाद मित्रांनो, तुमची ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एका शेतकऱ्याची मुलाखत आहे. आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ओळखलंच नाही मला सांगा.
धन्यवाद.